त्रीदिनात्मक श्री खंडेराव महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलश रोहन सोहळ्याचे आयोजन याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यातील कुंभारी या ठिकाणी त्रीदिनात्मक श्री खंडेराव महाराज मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. संत जनार्दन स्वामी आश्रम बेटाचे मठाधिपती परमपूज्य रमेश गिरीजी महाराज यांच्या हस्ते आणि परमपूज्य मठाधिपती श्री श्री एकशे आठ राघवेश्वरानंद गिरीजी महाराज यांच्या उपस्थितीत सदरचा कार्यक्रम होणार आहे. बुधवार दिनांक सात मे दोन हजार पंचवीस ते शुक्रवार दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी विविध कार्यक्रमाचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले असून बुधवार दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेआठ ते साडेनऊ या वेळेत देवाची मूर्तीची शोभायात्रा व मिरवणूक होणार आहे. तसेच आठ मे दोन हजार पंचवीस रोजी गुरुवारी आठ मे पासून मंगलाचरण पूजा आरंभ होणार आहे. शुक्रवारी नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता मंगलाचरण प्रातः पूजन, प्रधान हवन, मूर्ती प्रतिष्ठा, शिखर कलश प्रतिष्ठा, उत्तरांग हवन, बलिदान पूर्णहुती यानंतर सकाळी दहा वाजता साधू संत महंतांचे स्वागत, मिरवणूक आणि त्यांच्या हस्ते कलशरोहण व मूर्ती स्थापना, महाआरती व दुपारी साडेबारा वाजता महाप्रसाद कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. रात्री दहा वाजता प्रसिद्ध वाघे मंडळ ओम शिवमल्हार जागरण पार्टी अस्तगाव यांच्या जागरणाचा कार्यक्रम होणार आहे. सदरचा कार्यक्रम हा कोपरगाव कोळपेवाडी रोड श्री क्षेत्र कुंभारी या ठिकाणी होणार आहे. प्रशांत शास्त्री पैठणी गुरुजी यांच्या रसाळवाणीतून विधिवत पूजन केले जाणार आहे. खंडोबा मंदिर जीर्णोद्धार कमिटी व समस्त ग्रामस्थ कुंभारी यांच्या वतीने आवाहन करण्यात येते की या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने भाविकांनी उपस्थित राहावे.